नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. मित्र हो, आज मी कर्जमुक्तीसाठीची सेवा घेऊन आलेली आहे. भरपूर मला कमेंट्स आल्या होत्या की ताई कर्ज खूप आहे आणि त्या कर्जमुक्तीसाठी आम्हाला सेवा सांगा. तर मी आज ती सेवा घेऊन आलेली आहे आणि तुम्ही ही सेवा जर केली तर नक्कीच तुमच्यावरती किती पण कर्ज असू दे आणि किती पण वर्षाचं कर्ज असू दे, तर बघा ते लगेचच तुमचं संपणार आहे. कारण Swami सेवेतली खूप छान असा प्रभावी तोडगा मी घेऊन आलेली आहे आणि हा जर तुम्ही नक्की केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फरक शंभर टक्के जाणवणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर बघा, आपण कर्ज घेतो म्हणजेच आपण लोन काढत असतो, कर्ज काढत असतो आणि खूप आपण टेन्शनमध्ये येत असतो. कोण कोण थोडंसं लोन काढतं आणि ते फेडतात पण, त्यांना सक्सेस पण भेटतो त्यामध्ये फेडताना. आणि परंतु काही काही जण असं असतात की त्यांना फेडता येत नाही लोन आणि ते डिप्रेशनमध्ये जातात किंवा खूप टेन्शनमध्ये येतात आणि आता हे लोन कसं फेडायचं. तर बघा, शास्त्रानुसार आपल्याला हे सुद्धा सांगितलेलं आहे की आपण कर्जातून कसं बाहेर अलगदपणे बाहेर पडू शकतो. म्हणून तुम्हाला काहीही टेन्शन न घेता आपल्याकडं धनाची वृद्धी कशी होईल आपण ते बघायचं आहे आणि त्यातून आपल्याला कर्जाची मुक्ती कशी होणार आहे ते आपण बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी हे जे तुम्हाला पाच सहा तोडगे सांगणार आहे त्यातील तुम्ही कोणता सुद्धा एक तोडगा जरी केला तरी तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे. आणि तुम्ही ही खूप छान अशी स्वामींची प्रभावी सेवा आहे आणि तुम्ही या मार्गात आलेला आहात तर तुम्ही नक्कीच ही सेवा करून बघा आणि तुमचे अनुभव मला नक्की शेअर करा. तर बघा, सुरुवातीला आपण पहिली एक सेवा घेऊया, ती म्हणजे आहे आपल्याला गायत्री मंत्राचा जप. म्हणजे आता बघा, गायत्री मंत्राचा जप करायचा आहे पण कसा करायचा आहे तो आता आपण बघणार आहोत. तर आपल्याला पाच रंगाची म्हणजे वेगवेगळ्या रंगाची गुलाबाची फुलं घ्यायची आहेत, पाच रंगाची, आणि ते आपल्याला सफेद वस्त्रामध्ये घालायचे आहेत. ते पाच रंग आपल्याला सफेद वस्त्रात ठेवायचे आहेत आणि ते आपल्याला गायत्री मंत्र बोलता बोलता ते दीड मीटर घ्यायचं आहे. सफेद वस्त्र पण आपल्याला घेताना दीड मीटरचं वस्त्र घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला ते पाच रंगाची गुलाबाची फुलं ठेवायची आहेत आणि ते आपल्याला गायत्री मंत्र एकवीस वेळा बोलायचं आहे आणि ते बोलत बोलत आपल्याला ते बांधायचं आहे आणि ते बांधत असताना आपल्याला गायत्री मंत्र बोलायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ते केलं आणि ते पुडी जे आहे ते तुम्हाला नंतर नदीमध्ये ते फुलं नेऊन सोडायचे आहेत. फुलं सोडल्यानंतर ते आपल्याला तो कपडा सुद्धा आपल्याला तिथेच बाजूला ठेवून द्यायचा आहे, तर किंवा पाण्यात टाकला तरी सुद्धा चालेल. तर अशा रीतीने आपल्याला हा पहिला जो आपल्याला तोडगा आहे तो करायचा आहे पाच फुलांचा. तर दुसरा म्हणजे आता बघा आपण बघणार आहोत ते म्हणजे नारळ आणि काळा धागा.
तर बघा, आपण एक नारळ घ्यायचा आहे आणि काळा धागा जो आपण पायामध्ये वगैरे बांधत असतो ना, तो पायातला कॉटनचा धागा घ्यायचा आहे आणि तो आपल्या उंचीपासून खाली म्हणजे डोक्यापासून खाली आपल्या पायाच्या नखापर्यंत आपण पूर्ण असं शरीराचा या तेवढा एक धागा काळा घ्यायचा आहे आणि आपल्याला त्या नारळाला नारळाच्या भोवती असा गुंडाळायचा आहे तो काळा धागा. आणि तो धागा जो आहे तो आपल्याला नंतर नदीमध्ये सोडून द्यायचा आहे, विसर्जन करायचं आहे. तर अशा रीतीने जर तुम्ही केलं तर तो सुद्धा आपल्याला खूप छान असा प्रभावी तोडगा आहे. म्हणून तुम्हाला हा नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि तुम्हाला पूजा करत करत आणि त्यांना देवासमोरच करायचं आहे आणि त्यांना बोलायचं आहे आपल्या मनातली इच्छा आणि ती नंतर आपण तुम्हाला मंदिर नदीमध्ये तुम्हाला ते सोडायचं आहे. असं तुम्हाला एकवीस शनिवार हा उपाय करायचा आहे नारळाचा. आणि त्यानंतर जो पुढचा तोडगा आहे तो म्हणजे मसूर डाळ. आता ही मसूर डाळीचा सुद्धा खूप छान असा प्रभावी तोडगा आहे. मसूर डाळ तुम्हाला देवाला अर्पण करायची आहे. तर ही मसूर डाळ बघा तुम्हाला काय करायचे आहे, हे करताना आपल्याला काय म्हणायचं आहे, मंत्र जप करत करत करायचं आहे. ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः. कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः हा मंत्र जाप करत करत आपल्याला ते मसूर डाळ आपल्याला अर्पण करायचे आहे देवाला. आणि ते मंदिरामध्ये कोणत्या सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जरी तुम्ही ही मसूर डाळ ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर बघा तुम्हाला हे सगळी सेवा करायची आहे आणि ती मसूर डाळ तुम्हाला तिथेच ठेवून यायची आहे. अशा रीतीने तुम्हाला हा मसूर डाळीचा तोडगा करायचा आहे. तर पुढचा बघा आपल्याला काय करायचं आहे, मोहरीचं तेल म्हणजे मोहरीचं जे काही तेल आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. राईचं तेल असतं ना ते घ्यायचं आहे आणि एका मातीचा दिवा करायचा आहे. मातीचा दिवा आपल्याला बाजारात पण सहज भेटतो. त्या मातीच्या दिव्यामध्ये ते मोहरीचं तेल घालायचं आहे आणि आपल्याला तो दिवा लावायचा आहे. आणि तो दिवा आपण नदीच्या काठी जाऊन लावला तरी सुद्धा चालतो किंवा आपण घरातून तो दिवा पेटवून न्यायचा आहे. अशा ठिकाणातून न्यायचा आहे की विजला नाही पाहिजे, म्हणजे आपल्याला झाकून न्यायचा आहे तो दिवा. नाही तर तुम्ही तिथं गेल्यानंतर लावला तरी सुद्धा चालेल. आणि तिथे नंतर नदीच्या किनारी एखाद्या खड्डा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तो तसाच आपण झाकून नेलेला असतो कशातून तर, तर तो तसाच ठेवायचा आहे आणि तो पुरायचा आहे नदीच्या काठी. तर यांनी सुद्धा बघा म्हणतात की आपल्याला जे काही कर्ज आहे ते आपण कर्जापासून मुक्त होऊ शकतो. हा सुद्धा खूप प्रभावी तोडगा आहे. त्यानंतरचा म्हणजे एक उपाय आहे तो म्हणजे आपल्याला नारळ घ्यायचा एक आहे आणि चमेलीचं जे तेल आहे त्यामध्ये आपल्याला शेंदूर घालायचं आहे आणि ते दोन्ही मिक्स करायचं आहे एखाद्या वाटीमध्ये घेऊन. आणि त्यानंतर त्या नारळावरती आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. स्वस्तिक बनवल्यानंतर जो काही तो नारळ आहे तो आपल्याला हनुमानांच्या पायाजवळ ठेवायचा आहे आणि तो शेंदूर लावलेला जो आपण नारळ तयार केलेला आहे म्हणजे प्रार्थना करायची आहे तिथे न हनुमानांच्या मंदिरामध्ये की आम्हाला असं या कर्जातून मुक्त करा लवकरात लवकर, असं करून तुम्हाला तिथे तो नारळ ठेवून यायचा आहे हनुमान मंदिरामध्ये. आणि जाताना गूळ आणि हरभऱ्याची डाळ सुद्धा आपल्याला तिथे न्यायची आहे. आणि अशा रीतीने जर तुम्ही हे दोन्ही सुद्धा आपण घेऊन गेला आणि हनुमान मंदिरामध्ये ठेवलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. असं तुम्ही एकवीस शनिवार ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर नक्की करून बघा ही सेवा. आणि त्याचबरोबर तुम्हाला ही सग सर्व सेवा चालू असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला सात गुरुचरित्राचे पारायण ही सेवा चालू असतानाच, म्हणजे तुम्ही यातली कोणती पण सेवा करा, परंतु त्याच्याबरोबर तुम्हाला गुरुचरित्रातली सेवा ही सुरू ठेवायची आहे. सात गुरुचरित्राचे पारायण तुम्हाला करायचे आहेत. गुरुचरित्राचे पारायण इतकं म्हणजे प्रभावशाली आहे या कर्जमुक्तीसाठी. तुम्ही गुरुचरित्राचे सात पारायण केले ना तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कितीही मोठं कर्ज असू दे तर तुम्ही त्यातून नक्कीच तुम्हाला मार्ग भेटेल आणि तुमच्याकडे धनाची वृद्धी होईल आणि त्या धनामुळे तुम्हाला नक्कीच कर्ज फेडण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. म्हणून तुम्ही हे नक्की करा आणि गुरुचरित्राचं पारायण करा. स्वामींचा आपल्या रोजच्या अकरा माळी जप तर आपला चालूच असतो नित्यसेवेमध्ये, तो करा. तर ही सेवा आपल्याला खास आपल्याला कर्ज फेडण्यासाठी उपयोगी पडणार आहे. आणि मी ह्या ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत त्या अत्यंत प्रभावी अशा सेवा आहेत आणि Swami केंद्रातल्या या सेवा आहेत. तुम्ही कोणती सुद्धा एक सेवा यातली करू शकता. म्हणजेच तुम्हाला बघा मी सुरुवातीला काय सांगितलं तर गायत्री मंत्राचे गुलाबाची जी सेवा सांगितली ते करायची आहे. दुसरी सेवा मी सांगितली ते नारळ आणि काळा धागा करायचा आहे. तिसरी सेवा मी सांगितली ती मसूर डाळ, मसूर डाळ आपल्याला घेऊन जायची आहे आणि ती अर्पण करायची आहे आपल्याला हनुमान मंदिरामध्ये. नंतर आपल्याला मोहरीचं तेल जे मातीच्या दिव्यामधले मी सांगितलं ते, आणि पाचवी म्हणजे नारळ आणि चमेलीचं जे तेलाचं शेंदूर, म्हणजे चमेलीचं तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये शेंदूर लावून आपल्याला नारळावरती स्वस्तिक करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला एक शेवटची म्हणजे सात गुरुचरित्राचं पारायण करायचे आहे. या सर्व सहाच्या सहा सेवा इतक्या म्हणजे प्रभावशाली आहेत. तुम्ही यातली कोणती सुद्धा सेवा सुरू करा, तुम्हाला जी म्हणजे सोपी वाटेल ती जरी सेवा तुम्ही सुरू केली तरी सुद्धा चालेल, पण ह्या सेवेबरोबर आपल्याला आठवणीत ठेवायचं आहे की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे या सेवेबरोबरच. तर कितीही तुमच्यावर मोठं कर्ज असू दे तर त्या कर्जातून तुमची नक्कीच सुटका होणार आहे. तुम्ही ही सेवा करून बघा आणि नक्कीच तुम्ही मला अनुभव शेअर कराल. तर अशा रीतीने आजची ही माहिती मी इथंच थांबवते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि तुम्हाला कोणत्या गोष्टीचं मार्गदर्शन पाहिजे तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री Swami समर्थ नक्की लिहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. धन्यवाद.